जय हनुमान प्रसन्न सागर शेठ खाडे लाकडी पावती क्रमांक तीनशे पंधरा. तास क्रमांक सहा कार्तिक रुपनर डोंबाळवाडी पावती क्रमांक सोळा.
गाड्या सुटल्या.
तास क्रमांक सात जय हनुमान प्रसन्न राजाभाऊ भोसले सरपंच जंक्शन आरिफ धुरकरी संभाजीनगर पावती क्रमांक अकरा. तास क्रमांक आठ कोरेश्वर प्रसन्न वैष्णवी संतोष चव्हाण कारखेल पावती क्रमांक तीनशे पंचावन्न. आणि तास क्रमांक नऊ जय बिरोबा प्रसन्न चाकोरे बुवा पावती क्रमांक अठ्ठावन्न. हा शेवटचा गट या मैदानातला एकोणपन्नास आहे.
वळवा चौदा वळवा, चौदा वळवा.
खाली ठेवा, खाली ठेवा.
गाडी क्रमांक तेराचा निकाल. सगळे गट जिथं जाहीर झाले. आपली गाडी कुठं आहे, किती तास आहे, आता आपल्याला सगळं माहिती झालंय. त्यामुळे वेळ कुणीही लावायचं नाही. गाड्या झुंपायला घ्या. वीस पळाय खाली गेला, तीस वाले तयार व्हायचं. तीसचे बैल गाडी मालक तयार राहा. बंटी खालनं दाखवा.
हिरा ग्रुप रोपळे बारामती रोपळे पंढरपूर यांच्याकडून या ठिकाणी आता बारामध्ये सुंदर गाडी पळाली. हिरा आणि बाबेडॉनची गाडी सुंदर अशी गाडी आणली ड्रायव्हरने, त्याबद्दल ड्रायव्हरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. सुट्टी मेकर बबलू खरे यांना देखील पाचशेचं बक्षीस आहे, ते मालकाकडनं घ्या.
तुमच्या भाषेत सांगा, खाली गाड्या वळवत नाही, तीन गाड्या सोडल्या परत
आणि खालचे बैलगाडी मालक ऐकायला येते का बघा. खाली खाली झेंडा पंच राजेंद्र बापू धनवडे कोरेगावकर आहेत. आपल्याला झेंडा पंच या ठिकाणी गाड्या वळवा म्हणणार नाहीत. आपण आपल्याला माहिती आहे कुठल्या गटामध्ये कुठल्या तासावर आपल्याला माहिती आहे आपण कुठं आहे, त्यामुळे झेंडा पंच आपल्याला गाड्या वळवा म्हणणार नाहीत. आपण जर खाली राहिला त्याला सर्वस्वी जबाबदार आपण स्वतः असणार आहे. बापू कुणालाही गाड्या वळवा म्हणून सांगणार नाहीत. आपल्याला माहित आहे गट कुठला पळतोय आणि कुठला मागणं सुटणार आहे. आपण आपल्या गाड्या वळवून लगेच घ्यायच्या. चौदा सुटतोय.
लाईव्ह अडकले काय बंटी? नाही. व्यवस्थित बघा, एस टी सी लाईव्ह पहा आणि महायुती केसरी म्हणून टाका. सोळा चौदा सोळा. हा द्या, तेराच द्या. बंटी खाली काय म्हणतात?
सुट्टी मेकर खाली पट्टी आहे, पट्टीचा योग्य तो वापर करा. चुकून आपला पाय किंवा बैलाचा पाय पट्टीच्या पुढे आला, कॅमेरामध्ये काही झाला निकाल कॅन्सल आहे, लक्षात येते का आपल्या?
कारण खाली काय चाललंय ते सगळं वर दिसतंय.